शासनाच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत संग्रामपूर गट शिक्षण अधिकारी यांनी संग्रामपूर तालुक्यातील उर्दू माध्यमांचे सर्व जिल्हा परिषद खाजगी अनुदानित तसेच विना अनुदानित शाळांचे वर्ग एक ते आठचे शिक्षकांकरिता उर्दू वाचन अभियानांतर्गत एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन आठ फेब्रुवारी रोजी केले होते. सदर प्रशिक्षण कार्यशाळा संग्रामपूर गट शिक्षण अधिकारी एन जे फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूर येथे गुरुवार रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत राबवण्यात आली आहे. या दिवशी सर्व जिल्हा परिषद उर्दू शाळा सकाळच्या सत्रात घेण्याच्या सूचना शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आल्या होत्या. सकाळच्या सत्रात शाळा घेऊन सर्व संबंधित शिक्षकांनी वेळेवर कार्यशाळा करिता हजर राहावे असा आदेश असताना बावनबीर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा दिवसभर बंदच दिसून आली आहे. त्याचप्रमाणे उर्दू शाळेच्या सर्व शिक्षकांना उर्दू वाचन कार्यशाळा अभियानाला गट शिक्षण अधिकारी यांच्या आदेशानुसार उपस्थित राहणे अनिवार्य असताना सुद्धा बावनबीर जिल्हा परिषद उर्दू शाळेचा एकही शिक्षक सदर प्रशिक्षणास उपस्थित नव्हता. या संदर्भात MCN न्यूजने शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुक्ती समी यांच्याशी संपर्क साधला असता उर्दू शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून गट शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये मुख्याध्यापक अधिकारातील सुट्टीचा अर्ज दिला असल्याचे सांगण्यात आले. मात्र गट शिक्षण अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांना हा अर्ज कार्यशाळेच्या दिवशी मुख्याध्यापक यांच्याकडून व्हॉट्सअपवर पाठवला असल्याचे समजते. यावरून शाळा बंद ठेवून विद्यार्थ्यांचे नुकसान तर प्रशिक्षणाला उपस्थित न राहताच वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली असा एक वेगळाच खेळ संग्रामपूर तालुक्यातील शिक्षण विभागात सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
उन्होंने
क्या बोल रहे थे?
कि भाई कल वो ट्रेनिंग है तो छुट्टी है आज.
ऐसा कल ही बोले थे क्या?
हाँ, कल शाम में.
ठीक है, आज सवेरे खुली थी क्या स्कूल?
नहीं.
सवेरे भी नहीं खुली थी?
नहीं नहीं नहीं.
ठीक है, आपने देखा ना?
वो आ रहे थे क्या तो फिर?
ठीक है, आज खुली नहीं ना?
नहीं खुली.
ठीक. क्या नाम है आपका बेटा?
नमस्कार जी.
हाँ?
नमस्कार जी.
अनुष्का जी, कौन से स्कूल में आप?
उर्दू.
उर्दू स्कूल में. कहाँ पे? गाँव?
चौथी में.
चौथी में, बावनबीर में चौथी में, चौथी में है ना उर्दू स्कूल में?
हाँ.
ठीक है ठीक है. आज स्कूल खुली कि नहीं खुली?
नहीं, छुट्टी आज.
छुट्टी है? सवेरे खुली होंगी ना?
सवेरे भी.
सवेरे भी नहीं खुली. ठीक है ठीक है. आपका नाम?
जुबैर काजी.
अ, आप कौन ये?
लड़का नहीं.
आपका लड़का है?
हम्म.
ठीक है ठीक है. तो आज ये स्कूल गया नहीं है?
नहीं.
छुट्टी थी, ऐसा बोला था कि छुट्टी है करके कल?
हाँ.
हाँ हाँ, हो गया. ठीक है ठीक है. क्या नाम है बेटा आपका?
काजी आयाना.
ना, क्या नाम है?
काजी आयानुद्दीन.
अच्छा ठीक है. आप स्कूल गए नहीं आज?
नहीं, छुट्टी थी.
छुट्टी थी तो आज स्कूल बंद है क्या फिर? सवेरे सवेरे खुली थी क्या स्कूल?
नहीं.
सवेरे भी नहीं खुली थी, आज छुट्टी है फिर.